गाडीच्या इग्निशन विषयी, गाडीच्या डॅशबोर्डविषयी थोडीशी माहिती सांगतोय, लक्ष असू द्या. नमस्कार दादा, मी आहे गॉगलवाला बाबा. राडा राडा राडा. नमस्कार मित्रांनो, बऱ्याच लर्निंग स्टुडंटला गाडीची basic माहिती माहीत नसते. उदाहरणार्थ गाडीत बसल्यावर काय करायचं, गाडी चालू करताना चावीविषयी काय माहिती आहे. मी आज थोडंसं तुम्हाला मित्रांनो, ही चावी बरेच बिगनर काय करतात, गाडीत बसलं की डायरेक्ट गाडी चालू करतात किंवा चावी फिरवतात आणि गाडी गिअरमध्ये असल्यामुळे झटका बसतो आणि गाडी पुढे जाते. पाहू शकता हा इग्निशन आहे. हा मी एकदा ऑन केला, डॅशबोर्डमध्ये काहीच फरक पडला नाही. मी आणखीन एकदा ऑन करतो, डॅशबोर्डमध्ये साईन चालू होतात. याला म्हणतात इग्निशन ऑन. आणि ह्याच्या पुढे जर तुम्ही चावी फिरवली तर गाडी चालू होते. त्यामुळे लक्षात ठेवा, गाडीत बसल्यावर डायरेक्ट तुम्ही चावी फिरवायची नाही. हे बघा, ही चावी मी काढली, ही चावी लावली, एक दोन, दोनदा ऑन केलं की इग्निशन ऑन झाला, तिसऱ्यांदा ऑन केलं की गाडी चालू होते. त्याच्यानंतर हे इंडिकेटरचं बटन आहे, हा मी राईट खाली केला, हलक्या हाताने राईटचा इंडिकेटर लागला. ओके, हा बंद. त्याच्यानंतर हा लेफ्ट, ओके, पुन्हा हा बंद. ह्या इंडिकेटर जे बटन आहे, हा जो लिव्हर आहे, ह्याला डायरेक्ट असा जोरात जोरात ओढायचं नाही, तुटण्याचे चान्सेस. ओके, त्याच्यानंतर एक दोन वेळा मी ऑन गोल फिरवलं, त्यामुळं गाडीची हेडलाईट ऑन झाली समोर. दोन वेळा मी बंद करतो, गाडीची हेडलाईट बंद झाली. मी एकदाच ऑन करतो. एकदा ऑन केल्यामुळं गाडीची पार्किंग लाईट लागते. पार्किंग म्हणजे पुढचे मागचे छोटे छोटे बल्ब, इव्हनिंग ट्रॅफिकला, टनलमध्ये धुके पडले तर आपण ती लाईट लावू शकतो. हे बघा, एक दोन वेळा ऑन, दोन वेळा ऑफ. अशा प्रकारे ही पार्किंगची लाईट किंवा हेडलाईट झाली. हा झाला अप्पर लाईट आणि हा जवळ केला की हा डिप्पर लाईट. अप्पर डिप्पर लक्षात ठेवा. अप्पर लाईट जी आहे ती आपण हायवेला, सुनसान रोड, खूप स्पीडमध्ये आहोत अशा वेळी यूज करू शकतो हायवेला. आणि डिप्पर जी लाईट आहे ती आपल्याला सिटीमध्ये यूज करायची आहे. डिप्पर लाईटमुळे थोडं ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी होतं, डोळ्यावर लाईट वगैरे चमकत नाही. त्यामुळं अप्पर डिप्पर, सिटीमध्ये डिप्पर, हायवेला अप्पर, अप्पर डिप्पर योग्य पद्धतीनं वापर करून तुम्हाला ड्रायव्हिंग करायची आहे. पाहू शकता हे CNGचं बटन आहे, फ्युएल चेंज. हे आपण असं दाबलं की गाडी पेट्रोलला येते, पुन्हा आपण हे असं दाबलं की गाडी CNGला येते. लक्षात ठेवा. पुन्हा इग्निशन ऑफ करायचा, नाहीतर बॅटरी डाऊन होते. फार महत्त्वाची माहिती सांगतोय, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आपण थोडंसं पुढे जाऊया. हे पाहू शकता, आपल्याला पेट्रोलची कॅप उघडण्यासाठी हा जो नॉब आहे आपल्याला हा असा वर करायचा आहे. असा वर केला की आपलं पेट्रोलचं झाकण जे म्हणतो आपण साध्या भाषेत, ते उघडलं जातं. तुम्हाला मी दाखवतोय कशा प्रकारे. पाहू शकता पेट्रोलचं हे जे झाकण आहे अशा प्रकारे उघडलेलं आहे. हे बघा, इथं CNG आहे आणि हे पेट्रोलचं आहे. पुन्हा आपण हे बंद केलं.
basic basic गोष्टी मी लर्निंग मित्रांसाठी सांगतोय, लक्ष असू द्या. मी आता थोडं गाडीमध्ये बसतोय. गाडीत बसल्यावर आपल्याला पुढचं काम काय आहे? सर्वात महत्त्वाचं आपल्याला सीट ॲडजस्ट करायचे. सीट अशी ॲडजस्ट करा जेणेकरून तुम्हाला जो लेफ्टचा cltuch आहे तो एंडपर्यंत दाबता येईल. आता बघा, माझा cltuch दाबला जात नाही, माझा पाय हवेत आहे, बरोबर. मग मी थोडंसं सीट पुढे घेणार. कशा प्रकारे? हे बघा, सीट पुढे घेतलं, टाच खाली आहे माझी आणि समोरचा पंजा फक्त मी वर करतोय. हे अशा प्रकारे माझी सीट ॲडजस्ट झाली. टाच खाली टेकली पाहिजे, समोरचा पंजा क्लचवर पाहिजे. सीट ॲडजस्ट झाल्यानंतर तुम्हाला मिरर सेट करायचे आहे. मिरर कसा सेट करायचा आहे?